आता बातमी आहे माहितीतल्या राड्याची. कोकणात महायुतीमधल्या नेत्यांमध्ये वादंग सुरू असताना दुसरीकडे पुण्यातही तीच परिस्थिती पाहायला मिळतेय. पुण्यातले भाजपचे जगदीश मुळीक यांनी अमोल मिटकरी यांच्या विधानाचा चांगलाच समाचार घेतलाय. हे मिटकरी, Devendra Fadnavis यांच्याकडे खुलासा मागण्याची तुझी पात्रता आहे का, अशा शेलक्या भाषेत मुळीक यांनी मिटकरींना चांगलंच सुनावलंय. एकीकडे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सरकारी योजनांचा जोरदार प्रचार करत एकजूट दाखवत आहेत, तर दुसरीकडे स्थानिक पातळीवरच्या महायुतीमधल्या नेत्यांमध्ये मात्र वादंग उफाळलेला आहे. तर आपण पाहतोय माहितीमध्येच आता राडा सुरू असल्याची एकंदरीत चर्चा रंगली आहे. कोकणात महायुतीतल्या नेत्यांमध्ये वादंग सुरू असताना दुसरीकडे पुण्यात सुद्धा अशीच काहीशी परिस्थिती बघायला मिळतेय. आता बातमी आहे माहितीतल्या राड्याची. कोकणात महायुतीमधल्या नेत्यांमध्ये वादंग सुरू असताना दुसरीकडे पुण्यातही तीच परिस्थिती पाहायला मिळतेय. पुण्यातले भाजपचे जगदीश मुळीक यांनी अमोल मिटकरी यांच्या विधानाचा चांगलाच समाचार घेतलाय. हे मिटकरी, Devendra Fadnavis यांच्याकडे खुलासा मागण्याची तुझी पात्रता आहे का, अशा शेलक्या भाषेत मुळीक यांनी मिटकरींना चांगलंच सुनावलंय. एकीकडे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सरकारी योजनांचा जोरदार प्रचार करत एकजूट दाखवत आहेत, तर दुसरीकडे स्थानिक पातळीवरच्या महायुतीमधल्या नेत्यांमध्ये मात्र वादंग उफाळलेला आहे. तर आपण पाहतोय माहितीमध्येच आता राडा सुरू असल्याची एकंदरीत चर्चा रंगली आहे. कोकणात महायुतीतल्या नेत्यांमध्ये वादंग सुरू असताना दुसरीकडे पुण्यात सुद्धा अशीच काहीशी परिस्थिती बघायला मिळतेय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.